हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे सोमवार आणि आज आहे तेरा मे दोन हजार चोवीस. तर आम्ही निघालेलो आहे औदुंबरला. तर माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना, दत्त भक्तांना औदुंबर नक्कीच माहीत असेल. तर आज आपल्या औदुंबरमध्ये स्वामी स्वरूप परमपूज्य गुरुमाऊली येत आहेत आणि परमपूज्य गुरुमाऊलींचा आज औदुंबरमध्ये राष्ट्रीय सत्संग सोहळा संपन्न होणार आहे. तर अख्खा सांगली जिल्हा तिथे आज असणार आहे, भरपूर गर्दी असणार आहे. सो आम्ही सुद्धा निघालेलो आहे गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी. जवळजवळ दोन वर्ष झाले असतील आम्ही दिंडोरीला गेलेलो गुरुमाऊलींचं दर्शन घेण्यासाठी, पण आज आपल्याच भागात गुरुमाऊली येत आहेत. सो ही संधी का सोडायची? तर म्हणून म्हटलं चला नक्कीच औदुंबरचं म्हणजे औदुंब देवालाही देवदर्शनही होईल आणि आपल्या माऊलींचं सुद्धा दर्शन होईल. आणि खूप गर्दी असणार आहे, पण असो, माऊलींचे एक झलक जरी बघायला मिळाली तरी माझ्यासाठी खूप आहे. आणि चला तर मग तुमच्यासोबत सुद्धा नक्कीच शेअर करेल, तुम्हालाही सुद्धा I hope माऊलींचं दर्शन घडो आणि घडेल नक्कीच. चला आता प्रबलचे बाबा येतील आणि ते आले की आम्ही निघू. आ, तर पटकन आवरते आणि मग आपण निघूया. तर फायनली आम्ही इथे औदुंबरमध्ये पोचलो होतो आणि चार वाजले होते, चार साडेचार वाजले असतील. पण तुम्ही गर्दी बघू शकताय. पण जे कार्यक्रमाचं जे ठिकाण होतं, स्थळ होतं, ते इथून जवळजवळ पुढे दीड किलोमीटर अजून पुढे होतं. पण माणसांची गर्दी इथूनच किती दिस दिसत होती. आणि ज्या ठिकाणी कार्यक्रम होता तिथे तर इतकी भयानक गर्दी होती. अगदी जनसमुदाय, स्वामी भक्त इतके आले होते गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी. तर बघा, हे ते ठिकाण होतं जिथे कार्यक्रम होणार होता. तर इथली तुम्ही गर्दी बघू शकताय आणि गर्दी बघूनच तुमच्या लक्षात येईल की आणि अजूनही भक्त येतच होते, गर्दी अजूनही वाढत होती आणि अजून गुरुमाऊली इथे आले नव्हते.
तर इथे प्रसाद वगैरे वा वाटायचं काम चालू होतं आणि आलेले जे सगळे स्वामी भक्त होते त्या सगळ्यांसाठी प्रसाद बनवला होता. तर सगळे स्वामी भक्त इथे प्रसादाचा आनंद घेत होते आणि खूप छान प्रसाद होता. आम्हीही गेल्यानंतर पहिल्यांदा प्रसाद वगैरे घेतला आणि गुरुमाऊलींच्या येण्याची आम्ही वाट बघत होतो. तर इथे गुरुमाऊलींची गाडी आली होती, पण माऊली पहिल्यांदा औदुंबर तीर्थक्षेत्राचं दर्शन घेणार होते. सो पहिल्यांदा गुरुमाऊली तिकडे गेले औदुंबर तीर्थक्षेत्री, म्हणजे दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये, आणि त्यानंतर मग ते इकडे येणार होते. तर इथे गुरुमाऊली दत्त महाराजांचं दर्शन वगैरे घेऊन आले होते. तर तुम्ही गर्दी बघू शकताय आणि त्यांची गाडी इथे आली होती. तर खूप सुंदर त्यांचं दर्शन झालं. अगदी गाडीतूनच दर्शन झालं, पण अगदी समोरासमोर त्यांचं दर्शन झालं. गुरुमाऊलींच्या एका दर्शनासाठी, एक झलक त्यांची बघण्यासाठी इतका जनू जनसमुदाय जमला होता. त्यांचं हितगुज ऐकण्यासाठी इतका जनसमुदाय आला होता. कुठल्याच सेवेकराला उन्हाचा उन्हाचा त्रास होत नव्हता, गर्दीचा त्रास होत नव्हता. फक्त गुरुमाऊलींचं दर्शन आणि त्यांचे बोल ऐकण्यासाठी ही गर्दी इथे जमली होती. तर बघा इथे गुरुमाऊलींचं खूप छान दर्शन झालं. तर गुरुमाऊलींचं आज आम्हाला खूप सुंदर दर्शन झालं. दोन वर्षानंतर आज प्रत्यक्ष गुरुमाऊलींचं आज परत एकदा दर्शन झालं आणि खूप मोठ्या थाटामध्ये सगळ्या स्वामी भक्तांनी गुरुमाऊलींचं स्वागत केलं. तुम्ही मगाशी गुरुमाऊली आल्या आल्या जय जयकार वगैरे बघितला असेल. तर इतकं सुंदर तिथलं वातावरण, भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. असं वाटत होतं की तिथून उठूच नये, पण पाऊस खूप पडण्याची शक्यता होती, विजा वगैरे होत होत्या आणि प्रवल आमच्यासोबत होता म्हणून आम्ही तिथून निघालो आणि अजूनही तिथे कार्यक्रम चालूच होता. सो आत्ता आम्ही पोचलेलो पलूसमध्ये. तर हे आहे आमचं पलूस आणि हा आहे पलूसचा मेन रोड. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांना गुड मॉर्निंग. तर काल रात्री तर काय आपलं बोलणं झालं नाही, कारण काल तिकडून म्हणजे औदुंबरहून यायला आम्हाला बराच उशीर झाला. संध्याकाळचे साडेसात वाजले होते आणि पाऊससुद्धा खूप म्हणजे पडेल असं वाटत होतं, कारण ढग वगैरे आले होते, विजा होत होत्या. सो म्हणलं पहिल्यांदा आल्या आल्या स्वयंपाक वगैरे करून घेतला. प्रवलसुद्धा खूप कंटाळला होता. भरपूर ऊन होतं तरीसुद्धा उन्हाची जाणीव अजिबात झाली नाही, कारण स्वामींचा तो जय जयकार, ती गर्दी आणि असं एक भक्तिमय तिथं वातावरण तयार झालं होतं. तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. खूप सुंदर काल अगदी मन खूप म्हणजे अगदी छान वाटलं, मन प्रसन्न झालं आणि गुरुमाऊलींचं सुद्धा दर्शन झालं. वाटत नव्हतं की एवढ्या गर्दीमध्ये गुरुमाऊली प्रत्यक्ष समोर दिसतील, पण दर्शन झालं त्यांचं आणि ते तुम्हाला सुद्धा मी दाखवलं. अगदी गाडीतून त्यांचं मला दर्शन झालं. समोर स्टेज समोर म्हणजे पुढं काय जाता आलं नाही, कारण तिथे पुढे खूप गर्दी होती, पण प्रत्यक्ष समोर ते दिसले काल आणि खूप छान वाटलं, मस्त वाटलं. आणि अगदी असं म्हणजे काय म्हणतात ते, प्रत्यक्ष स्वामींचं दर्शन झाल्यागत काल वाटलं. आणि गुरुमाऊली आपले प्रत्यक्ष स्वामी स्वरूपच आहेत. सो कालचा दिवस खूप छान गेला आणि आम्ही औदुंबरला पण जाणार होतो, पण पाऊस खूप येणार होता असं वाटत होतं आणि बराच उशीर पण झालेला आणि प्रबल होता, त्याच्यामुळं आम्ही पटकन तिथून निघून आलो. सो चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चला तर भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.